पूर्णा स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित आषाढी महोत्सवाची जय्यत तयारी झाली आहे. भव्य पालखी व रिंगण सोहळा रविवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल कदम यांनी दिली. आमचे प्रतिनिधी प्रदीप नन्नवरे, पूर्णा.
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम मी संपूर्ण पूर्णावासियांना आषाढी एकादशीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. सांगताना आनंद होतो की पूर्णेमध्ये आषाढी महोत्सव हा दरवर्षी साजरा केला जातो, पण आनंदाची गोष्ट अशी की हे वर्ष अकरावं वर्ष आहे. निश्चित आम्ही दोन हजार पंधरा साली पूर्ण आषाढी महोत्सवाला सुरुवात केली. उत्साहाच्या वातावरणात चांगल्या पूर्णेकरांनी चांगला प्रतिसादसुद्धा ह्या उत्सवाला दिलेला आहे. या उत्सवाच्या माध्यमातून आम्ही पूर्णेमध्ये वेगवेगळ्या सामाजिक धार्मिक उपक्रम करतो. त्यामध्ये चांगल्या चांगल्या बऱ्याचशा व्यक्तिमत्वांनी इथं भेट दिली व कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम केलेलं आहे. आवर्जून सांगावं वाटतं की त्यामध्ये पद्मभूषण समाजसुधारिका सिंधुताई सपकाळ असतील, समाज प्रबोधनकार नितीन मांडगुडे पाटील असतील, महागायिका कार्तिक गायकवाड, त्यानंतर धनश्री देशपांडे, यज्ञेश्वर लिंबेकर अशा बऱ्याचशा महान व्यक्तींनी इथे ह्या कार्यक्रमासाठी आपलं योगदान दिलं आहे. निश्चितच पूर्णेकरांना एक चांगली विभूती, जे बरेचसे भक्त पंढरपूरला जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी खास पूर्णेमध्ये आपण मग रिंगण सोहळा असेल, पांडुरंगाची पालखीची यात्रा असेल पूर्णेमध्ये, हे आपण चांगल्या प्रकारे साजरी करतो. निश्चितच उद्या सहा तारखेला आषाढी एकादशी आहे. मला अजून एकदा पूर्णेकरांना पुन्हा आवाहन करायचं आहे की आपण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावावी व कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून आपण प्रति पंढरपूर म्हणून उद्या पूर्णेमध्ये आपण त्याची तयारी करतो. निश्चितच एक चांगला सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या पूर्णेत साजरा होतो याचा आम्हाला आनंद आहे आणि तो आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण उद्या या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी अशी मी सर्व पूर्णेकरांना मनापासून इच्छा व्यक्त करतो व आणखीन एकदा सर्वांना उद्या ठीक सकाळी आठ वाजता नवा मोंढा पूर्णा येथून पालखीची सुरुवात होत आहे. मग तिथून संभाजी महाराज चौक, आनंदनगर चौक, तिथून एस बी I state बँके, तिथून वाघमारे साहेबांचा दवाखाना, त्याचप्रमाणे पूर्ण डॉक्टर लाईनमधून आपण बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून महादेव मंदिर, गणपती मंदिर, गुरुबुद्धस्वामी मठ, दत्त मंदिर असे यात्रा करून आपण जुन्या मोंढामध्ये राम मंदिर या ठिकाणी या पालखीची समाप्ती व रिंगण सोहळा करून कार्यक्रम उत्साहात साजरा करू असं मी सर्वांना एकदा आवाहन करतो. व उद्या या कार्यक्रमाला ज्या महिला उपस्थित राहणार आहेत त्या महिलांना आपण एक विठ्ठल रुक्माईची मूर्ती म्हणून सर्व महिलांना एक एक विठ्ठल रुक्माईची मूर्ती आपण भेट देत आहोत. असं एक ह्या कार्यक्रमात आपण नवीन ह्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. निश्चितच त्याचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा अशी विनंती करतो व सर्वांना उद्याच्या कार्यक्रमाचं आमंत्रण देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.